नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र विधिमंडळाला देशात आगळी वेगळी अशी प्रतिष्ठा लाभलेली आहे. अनेकविध क्षेत्रात देशपातळीवर नेतृत्व देणारे नेते या विधानमंडळाने राष्ट्राला दिले आहेत. या नेत्यांनी संसदीय लोकशाही आणि सत्तेच्या विकेंद्रीकरणाद्वारे सबळ प्रशासनाचा वस्तुपाठ इतरांना घालून दिलेला आहे. 1935च्या भारत सरकार कायद्यान्वये विधानसभा व विधान परिषद असे नामाभिधान देऊन दोन सभागृहे मुंबई प्रांतात सन 1937मध्ये अस्तित्वात आली. तर आजचा आपला विषय आहे विधान परिषद. महाराष्ट्र विधान परिषदेतील सध्याची सदस्य संख्या ही 78 इतकी आहे. भारतीय संविधानातील तरतुदीनुसार कोणत्याही राज्यातील विधान परिषदेतील सदस्यांची संख्या ही किमान 40 असायला हवी, तर कमाल सदस्य संख्या ही विधानसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या एक तृतीयांश इतकी असू शकते. महाराष्ट्राचा विचार करता विधानसभेची सदस्य संख्या पाहता विधान परिषदेची सदस्य संख्या ही जास्तीत जास्त 96पर्यंत वाढवता येऊ शकते. विधान परिषद ही विधानसभेप्रमाणे 5 वर्षांनी विसर्जित होत नाही, तर या सभागृहातील एकूण सदस्य संख्येपैकी एक तृतीयांश सदस्य हे दर 2 वर्षांनी निवृत्त होत असतात. आज महाराष्ट्र विधान परिषदेच्या 11 जागांसाठी मतदान होत आहे. ही निवडणूक कशा पद्धतीने होते? तर या निवडणुकीसाठी जितके मतदार उभे असतील तेवढ्या उमेदवारांना पसंतीक्रम देता येतो. संबंधित मतदारसंघाची मतदारसंख्या आणि उमेदवार यांच्यानुसार निवडणूक आयोग एक कोटा निश्चित करते. निर्धारित कोट्याएवढी प्रथम क्रमांकाची मतं मिळवणारा उमेदवार विजयी होतो. पहिल्या पसंतीची मतं कोट्याएवढी नसल्यास दुसऱ्या पसंतीची मतं जो पूर्ण करील तो उमेदवार विजयी होतो. आज होणाऱ्या निवडणुकीसाठी 23 मतांचा कोटा हा एका उमेदवारासाठी निश्चित करण्यात आलेला आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीत गाजणारा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गुप्त पद्धतीने होणारे मतदान.